नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळतंय की आता पार्थने काव्याच्या आठवणीत एका कागदावर काव्याचे हुबेहूब चित्र काढलेलं असतं. तेव्हा पार्थ त्या काव्याच्या चित्राकडे पाहत म्हणतो की हे काव्याला असं मी चित्रामध्ये कुठपर्यंत बघत राहायचं? खरंच काव्याशिवाय आता एक एक क्षण घालवणं मला कठीण जातंय. काव्याशिवाय असं एकटं जगणं मला खूप अशक्य झाले. प्लीज देवा, आम्हा दोघांना या रूममध्ये एकत्र आण. मी आता खूप बोर झालो यार. तर आता पार्थ काव्याच्या चित्राकडे बघत असा विचार करत असतो की तेवढ्यात मालिनी काकू काव्याची बॅग स्वतःच्या हातात घेऊन पार्थच्या रूममध्ये येते. तेव्हा तिच्याबरोबर काव्याला सुद्धा काव्या सुद्धा आलेली असते. पार्थला मात्र खूप आनंद होतो आणि धावत जाऊन काव्याला मिठी मारतो. तेव्हा मालिनी पार्थला म्हणते की हे बघ पार्थ, आजपासून मी तुमच्या दोघांच्या नात्यात कधीच येणार नाही आणि मला आता याची जाणीव झाली आहे की काव्याचं तुझ्यावरचं जीवापाड प्रेम जे आहे ते आहे. त्यामुळे आता इथून पुढे तुम्ही दोघेही तुमच्यावर कितीही मोठी जरी संकट आली तर एकमेकांना आयुष्यभर अशी साथ द्या आणि काव्या पार्थ, माझ्यामुळे तुम्हा दोघांना झालेल्या या सगळ्या त्रासाबद्दल जमलं तर मला माफ करा, असं म्हणून मालिनी तिथून निघून जाते. तर आता इकडे काव्या पार्थच्या रूममध्ये शिफ्ट झाल्यामुळे पार्थ काव्याला आनंदाने म्हणतो की काव्या, मी तुम्हाला खूप मिस केलंय हो, रूममध्ये तुम्ही इथं सोडून जायचं नाही. तेव्हा काव्या म्हणते, पार्थ मी तुम्हाला एक सांगू का, त्या दिवशी जर तुमच्या जीवाला काही बरं वाईट झालं असतं ना तर मी सुद्धा तुमच्यासोबत माझा जीव दिला असता. मी तुमच्याशिवाय एक क्षण सुद्धा घालवू शकत नाही, राहू शकत नाही, असे म्हणून काव्या सुद्धा पार्थला प्रेमाची कबुली देते. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी दिवाळी पाडवा असतो तेव्हा पार्थ त्याच त्याचं लवकर आवरून